माझ्या सहकारी बंधू आणि भगिनी, आज आपण 3 दिवस इथे सूक्ष्म MLPचा जो आपला आराखडा आहे त्याच्यासाठी जो आपल्याला ट्रेनिंग देण्यात आलेले आहे, त्यासाठी आपण इथे दिनांक 27 ते 1 अशा 3 दिवसासाठी प्रशिक्षणासाठी इथं उपस्थित आहोत. प्रशिक्षणाचा उद्देशच हा आहे की तुम्हाला एक थोडक्यात 2 ओळीत सांगतो. नैपुण्यासह मित्र नाही जगती, कष्टे तया मेळवा, अंगी योजकता आणुनी भाग्यासी हो राबवा. म्हणजे आपल्याला इथं जे प्रशिक्षण दिलेलं आहे ते प्रशिक्षण आपल्याला कशासाठी दिलेलं आहे की आपल्याला सगळ्या गोष्टी इथं आपल्याला नैपुण्यासह मित्र नाही जगती, म्हणजे आपल्याला हे सगळं नैपुण्य आपल्याला मिळवायचं आहे. आणि त्याच्यासारखं, कारण आपल्याला आपण ज्यावेळेस आपल्या प्रक्षेत्रात जातो त्यावेळेस आपल्याला तिथं कोण नसतं आपल्याला गायडन्स करायला. आपण जे काही नैपुण्य इथून मिळवून घेतलेलं आहे तेच आपल्याला मित्र म्हणून तिथं कामाला येतं. आणि त्यामुळं नैपुण्यासम मित्र नाही जगती, इथून जे आपण 3 दिवस कष्ट केलेले आहेत त्या 3 दिवसाच्या कष्टाचं ते आपल्याला साथ देणार आहे. कष्ट नाही, नैपुण्यासम मित्र नाही जगती, कष्टे तया मिळवा, अंगी योजकता. आता आपल्याला जे पुढचं प्लॅनिंग करायचं आहे ते प्लॅनिंग कसं करायचं, तर योजनाबद्ध करायचं. त्याच्यात त्याने बऱ्याच जणांनी सांगितलं की आपल्याला तिथं गावात जाऊन 4 दिवसाचा आपल्याला MLPसाठी आराखडा करायचा, तर मग त्याच्यासाठी आधी काय करावं लागेल, गावात त्याच्यात एकदमच पहिल्या दिवशी गेलं तर चालेल का, मग त्याच्यासाठी एक आधी गावामध्ये व्हिजिट द्यावं लागेल, तिथं त्यांना सरपंचांना, तिथल्या तलाट्याला, तिथल्या पोलीस पाटलाला यांना सगळ्याला भेटावं लागेल. तिथं आपलं एक प्रकारचं नियोजन तिथं करावं लागेल, शिक्षक आपले त्याच्यासाठी नियोजन, योजकता म्हणजे नियोजन आपल्याला तिथं करावं लागेल. अंगी योजकता आणूनी भाग्यासी राबवा, म्हणजे जर आपण पुढं हे सगळ्या गोष्टी केल्या तर आपल्याला जे आपण जे साध्य करायचं आपल्याला की नानाजी देशमुखचे जे आपल्याला प्रकल्प राबवायचा आहे तो आपण योग्य रीतीने राबवू शकू. म्हणून हे जे आपल्याला प्रशिक्षण इथं दिलेलं आहे ते आपल्याला एक प्रकारचं कॅटलिस्ट, उत्प्रेरक म्हणून आपल्याला काम करणार आहे. आणि हे आपल्या इथं जे दिलेलं प्रशिक्षण आहे इतकं चांगल्या स्वरूपात देण्यात आलेलं होतं की जिथे आता तुम्हाला माहिती आहे की बऱ्याच प्रशिक्षणाच्या वेळेस काय होतं, इकडं प्रशिक्षण चालू असते, इकडं आपण झोपलेलो असतो, पण इथं बिलकुलच तसं काय झालं नाही. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पहिल्या दिवशी पाणी फाउंडेशनच्या वेळेस तर कसं जसं काय त्यांची एक अशी सिरीज ऑफ वर्क, म्हणजे की जसं थोडंसं बोलणार की लगेच तिथं व्हिडिओ, लगेच थोडं बोलणार की ते व्हिडिओ, म्हणजे आपल्याला जे गुंतून ठेवलं होतं ते त्या ह्याच्यामध्ये गुंतून पुन्हा गुंतवलं तर गुंतवलं होतं, पण त्याच्यातून एक आपल्याला वेगळ्या प्रकारच्या प्रेरणा देऊन आपल्याला त्याच्यातून ते प्रशिक्षण आपल्याला दिलं होतं. त्याचप्रमाणे आपले इथले इस्दाचे जे प्रशिक्षक आहेत ह्यांनी सुद्धा खेळ, वेगवेगळ्या प्रकारचे खेळ, त्याच्यातून आपल्याला काय साध्य करायचं आहे, कसं हे करायचं आहे, आणि ह्या सगळ्या गोष्टीतून आपल्याला जे प्रशिक्षण दिलं आहे, म्हणजे ही एक जी लर्निंग टेक्नॉलॉजी आहे, हे वेगळ्या प्रकारची आहे. अशाच प्रकारची लर्निंग टेक्नॉलॉजी जर माझ्या मताने जर शाळा वगैरे जर मध्ये आली तर आपले विद्यार्थीसुद्धा एकदम चांगल्या प्रकारे त्यांना पुढं त्या म्हणजे त्या जे त्यांचा जो अभ्यासक्रम आहे त्याला ते सुटसुटीत राहतील आणि त्यांना त्या अभ्यासाचं सुद्धा ते म्हणजे बोजं वाटणार नाही. ह्या प्रकारचं हा चांगल्या प्रकारचं प्रशिक्षण इथं दिलं, याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द.